विष्णू हेमंत स्मृती प्रित्यर्थ अष्टविनायक मित्रमंडळ ठुणे बुद्रुक दीपोत्सव आयोजनाचे हे चौथं वर्ष. या निमित्ताने संगीत मैफिलीचे तसेच किल्ले स्पर्धा, रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे ज्ञानदीप लावू जगी गायक प्रकाश दानके, सनी गायकवाड, गायिका जागृती बोर्डे या सुरमधुर गीताने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. किल्ले स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये प्रथम क्रमांक रिया वेखंडे, द्वितीय क्रमांक दिशा पद्माकर वेखंडे आणि तृतीय क्रमांक पवन रवींद्र वेखंडे. तसेच रांगोळी स्पर्धांमध्ये प्रथम क्रमांक धनश्री सुनील वेखंडे, द्वितीय क्रमांक सायली सुभाष वेखंडे, तृतीय क्रमांक वैष्णवी अविनाश वेखंडे या सर्व विजेत्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. News reporter Deepak Chande, Mashal news network.
माय बापा माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी आहे भीवरेच्या तीरी, आहे भीवरेच्या तीरी. बापानी आई बापानी आई बापानी आई माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझे विठ्ठल रखुमाई, ये माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे घेवरेच्या तीरी, आहे घेवरेच्या. पुंडलिक देवा, पुंडलिक देवा, पुंडलिक देवा, पुंडलिक देवा, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. हो माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे घेवरेच्या तीरी, आहे घेवरेच्या तीरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा.